नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक रेशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की रेशन कार्ड धारकांसाठी कोणती मोठी आनंदाची माहिती आहे. सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे रेशन कार्ड धारकांना आता नेमका कोणता फायदा होणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील देशभरातील नागरिकांना गहू आणि तांदूळ हे मोफत मिळत असतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोरोना काळापासून ही योजना अन्नधान्य योजना म्हणून लागू केली आहे. देशांतर्गत नागरिकांना मोफत गहू आणि तांदूळ मिळत असतात. त्याचप्रमाणे राज्य सरकार देखील आनंदाचा शिधा या नावाखाली पाच ते सात वस्तू शंभर रुपयामध्ये रेशन कार्ड धारकांना देत असतं. त्याचप्रमाणे केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना one nation one ration card आता संपूर्ण देशामध्ये लागू करण्यात आलेली आहे. संपूर्ण देश या योजनेच्या कक्षेत आल्याचा दावा अर्थ मंत्रालयानं सुद्धा शनिवारी केला आहे. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये फक्त एकच रेशन कार्ड वैध असेल. अर्थ मंत्रालयाच्या अधिकृत हँडलवरून ट्विट करून सुद्धा आता ऐंशी कोटी एन एफ एस ए वापरकर्ते या योजनेच्या कक्षेमध्ये आले आहेत. दर महिन्याला सुमारे पोर्टेबिलिटी व्यवहार आता या योजनेच्या माध्यमातून केले जाणार आहेत. त्याच्यामुळं वितरण मंत्रालयाने म्हटलं आहे की आता कोणतेही राज्य आणि केंद्रशासित प्रदेश one nation one ration card या योजनेखाली येणार आहे. त्याच्यामुळं प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक राज्यातील मंत्रालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार देशातील जवळपास सर्व रास्त दुकान दुकानांवर उपकरणे बसवण्यात आली आहेत. याशिवाय तेरा भाषामध्ये मेरा रेशन ॲपसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याच्या मदतीने तुम्ही कुठूनही एक राष्ट्र एक रेशन कार्ड योजनेचा फायदा सहजपणे मिळवू शकता. सोबतच जवळच्या रास्त दुकानामध्ये सुद्धा तुम्हाला या ॲपची माहिती भेटेल. ही योजना नेमकं काय आहे, तर योजना राज्यात काम करणाऱ्या लोकांसाठी सुरू करण्यात आली होती. त्याच्या मदतीने कोणताही नागरिक कोणत्याही पी डी एस दुकानातून या ठिकाणी रेशन मिळवू शकतो. शिधापत्रिका धारक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. ही योजना राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेरा अंतर्गत सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं आता तुम्ही जर तुमच्या कामानिमित्त कुठंतरी स्थलांतर झालं आणि तुम्ही चार पाच महिन्यासाठी दुसऱ्या गावामध्ये दुसऱ्या राज्यामध्ये जर राहायला गेले असाल तर या ठिकाणी तेथे सुद्धा तुम्हाला one nation one ration card या योजनेच्या अंतर्गत रेशन मिळणार आहे. त्याच्यामुळं पूर्वी जसं होतं की ज्या ठिकाणी आपलं मूळ गाव आहे त्याच गावातून आपल्याला रेशन भेटत होतं, परंतु आता तसं होणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये किंवा राज्यामध्ये कुठेही तुम्ही जर या ठिकाणी कामानिमित्त बाहेर गेले तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला रेशन भेटणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या गरजू लोकांना या योजनेचा फायदा व्हावा या दृष्टीने हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.